नमस्कार मंडळी, सीजन आहे म्हटल्यानंतर ही रेसिपी तर व्हायलाच हवी. तर त्यासाठी मी गॅसवर काय केले, तवा मांडून घेतला आहे. त्या तव्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि छान डाग पडेपर्यंत अशा तळून घ्यायच्या आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये ताल तेल टाकून घेऊयात. तेल टाकून घेतलं आहे. आता तेलावरती ह्या मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत एकदम डाग पडेपर्यंत. आता आपल्या ह्या मिरच्या छान तळून झालेल्या आहेत. आपण ह्या काय करूयात, आता प्लेटीमध्ये काढून घेऊयात. आता मी इथं काय केलेलं आहे, ह्या प्लेटीमध्ये काढून घेतल्यात. आता इथं मी एक छोटी कैरी घेतलेली आहे. ही कैरी मध्यम आकाराची, जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही. आता ह्या कैरीचे काय करायचे, साल काढून घ्यायचे. ह्या कैरीचे असे साल काढून घेतल्याच्या नंतर तिचे छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आणि त्या कैरीची कोय बाजूला काढून घ्यायची आहे. आपल्याला हवे तेवढी कैरीची आपण काप करून घेऊ शकतो. आता मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तळलेली मिरची घातली आहे. त्यानंतर मी एक गड्डी लसूण इथं सोलून घेतला होता, तो घातला आहे. त्यानंतर आपण जे कैरीचे काप करून घेतले होते ते घातलेत. नंतर भाज मी इथं शेंगदाणे भाजून घेतले होते ते घातले. नंतर इथं हिरवी अशी कोथिंबीर घेतली, ती घातली. नंतर मीठ घातलं चवीनुसार, चवीनुसार मीठ घातलं आणि हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडं जर खलबत्ता असला तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. आता मी मिक्सरला ही बारीक ठेचा वाटून घेतलेला आहे, तो आपण काय करूयात, वाटीमध्ये काढून घेऊयात. मी सर्व ठेचा मिक्सरमध्ये जो बारीक केला होता तो वाटीमध्ये काढून घेतला आहे. आता आपण ह्याला छान असा छान अशी फोडणी देऊयात. त्यासाठी मी काय केलं आहे, गॅसवर तडका पॅन ठेवून घेतला आहे. त्याच्यामगवर त्याच्यामध्ये तेल घातले. तेलामध्ये जिरी मोहरी घातलेली आहे. जिरी मोहरी छान कडकडल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, थोडासा हिंग घालायचा. हिंगामुळं आपला तडका आहे तो छान होतो, त्याला चव छान होते आणि ठेच्याचीही लज्जत आणखीनही वाढते. हा कैरीचा ठेचा आप खायला खूप छान लागतो. भाकरीबरोबर, चपातीबरोबर हा आपण खाऊ शकतो. आता सीजन आहे म्हटल्यानंतर, कैरीचा सीजन आहे म्हटल्यानंतर असा कैरीचा ठेचा आपल्याकडं व्हायलाच पाहिजे आणि प्रत्येकाने हा ठेचा करून खायला पाहिजे, कारण खूप छान आणि स्वादिष्ट लागतो हा ठेचा खायला. आप आता आपण सर्व करू. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटू.